आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. Gurukrupa multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
Ayodhya येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे औचित्य साधून येथील रामलिंग बेटावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून हे दृश्य पाहताना विलोभनीय दिसत आहे. लखलखत्या रंगीबेरंगी विद्युत रोषणाईमुळे रामलिंग बेट व मंदिर परिसर उजळून निघाला आहे. बहे, तालुका वाळवा येथील प्रसिद्ध असलेल्या रामलिंग बेटावर सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी सर्व क्षेत्रातील नामवंत कलाकार, नागरिक यांना आमंत्रित केले आहे. या ठिकाणी भव्य अशा रामभक्त सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अयोध्येमधील राम मंदिरातील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे आकर्षण सर्व जनतेला लागले आहे. या शुभ पर्वणीचा पाचशे वर्षानंतर योग येत आहे. त्यानिमित्ताने रामलिंग बेटावर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये कलाकार, गायक, भजनी मंडळे आदींचा सहभाग राहणार आहे. भाजपचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, यदुराज थोरात, पांडुरंग शेवाळे, नारायण कुंभार, वनश्री नानासाहेब महाडिक पतसंस्थेचे शाखा अधिकारी मानसिंग पाटील, विकास पाटील, भगवानराव यादव, संजय मुळीक, धनपाल थोरात, शरद पवार आदी तसेच बहे ग्रामस्थ या सोहळ्याचे नियोजन करीत आहेत. Laxman Patil, seven star news, Islampur.